नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
नंतर त्यांनी पाहिलं आपलं नियोजन, लोकांचा सहभाग, हे सगळं पाहिल्यानंतर त्यांना सुद्धा वाटलं की आपल्याला असा सहकारी जर भेटला तर आपल्याला निश्चित त्याचा फायदा होईल, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी आवाहन केलं.
परंतु भविष्यामध्ये काय निलेश लंके हे राष्ट्रवादी जाणार आहात का शरद पवारांच्या, असं काय ठरलंय का तुमचं?
नाही, अजून काहीच ठरलेलं नाही. तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगितलं, राजकारण क्षणाला बदलत असतं, मिनिटाला बदलत असतं. राजकारणाचं लय पुढल्या गोष्टींची आता चर्चा करण्यात तर तथ्य नसतं, अर्थ नसतो. घडामोडी कशा बदलतात माहीत नाही का? आता आपण तुम्ही सगळे साक्षीदार आहेत त्या गोष्टीचे. माझ्यापेक्षा तुम्ही अनुभवी माणसं आहेत. राजकारण माहीत नसतं आता काय होणार आहे, तर थोड्या वेळाने वेगळं चित्र दिसत असतं मीडियासमोर.
पण तुम्ही लोकसभा निवडणूक लढवणार आहात का यावर्षीची?
राजकारण नाही, लोकसभा निवडणूक लढवण्याबाबत मी सुद्धा लोकसभा निवडणुकीच्या त्या लोकसभा मतदारसंघामध्ये संपर्क वाढवलेला आहे. म्हणजे माझ्या सहकारी मित्रांची सुद्धा इच्छा आहे, पण अजून त्या पद्धतीने मी काही निर्णय घेतलेला नाही कुठला.
तुम्ही मागच्या 1.5 वर्षापासून लोकसभेच्या याच्यासाठी तयारी करताय, त्यातच अमोल कोल्हे यांचं नाटक आपण हे केलं. आपण एक प्रतिस्पर्धी उमेदवार म्हणून सुद्धा भाजपच्या याच्यात सगळी चर्चा आहे. तुम्ही काल अजितदादांच्या मिटिंगला सुद्धा उपस्थित नव्हता. या सगळ्या याच्यावर काय नेमका अर्थ काढायचा आणि कशा स्वरूपाचं हे असणार आहे?
नाही, मी एक असा कार्यकर्ता आहे की मला एक लोकसंपर्क वाढवण्याचा मला छंद आहे आणि मित्रपरिवार जपण्याचा छंद आहे आणि त्या निमित्ताने माझ्या जिल्ह्यात बऱ्याच कार्यक्रमाला यायला त्याला भेट होत असते. आणि याचा अर्थ असं काही होऊ शकत नाही ना की मला निवडणूक लढवायची. मी आता काही जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा काही कार्यक्रमाला जात असतो, याचा अर्थ मला काही तिकडे निवडणूक लढवायची का? तो एक माणसाला एक छंद असतो माणसं जपण्याचा.
मग निवडणूक लढवणार ह्या चर्चेला तुम्ही पूर्ण विराम देताय का आता?
काय असतं, तुम्हाला मी मगाशी पण सांगितलं, आत्ता पण सांगतो, राजकारण कधी कुठल्या वळणावर जाईल सांगता येत नसतं. राजकारण कधी कुठलं टर्न करेन सांगता येत नसतं. त्यामुळं राजकारणावर काही गोष्टी घडण्याच्या आधी बोलणं पण योग्य नाही वाटत मला.
आपण नेहमी म्हणता वरिष्ठ निर्णय घेतील तो मी मान्य करेल, एक सामान्य कार्यकर्ता आहे. कोणत्या वरिष्ठांनी आपल्याला संपर्क केलाय का आतापर्यंत? शरद पवार असेल किंवा अजितदादा असतील, आतापर्यंत कोणी संपर्क केला का?
प्रत्येक पक्षाचा वरिष्ठ नेता हा आपापल्या कार्यकर्त्याच्या नेहमी संपर्कात राहत असतो. त्याच्या व्यक्तिगत कामाच्या निमित्ताने म्हणा, काही व्यक्तिगत, आता माझा काल वाढदिवस होता, वाढदिवसाच्या निमित्ताने मला सुद्धा दादांचा काल सकाळी फोन आला ना. वरिष्ठ नेता हा कार्यकर्त्यांच्या संपर्कात राहत असतोच ना.
आपल्या वरिष्ठांनी जर आदेश दिला तर आपल्याकडे दोन पर्याय आहेत, आपण आहात, राणीताई लंके आहेत, आपण कोणाचा चॉईस करता?
आणि कसं असतं, आमच्या चॉईसला काय महत्व नाही साहेब. हे सगळं प्रत्येक पक्षाचे नेतृत्व करणाऱ्या माणसांचा चॉईस महत्वाचा असतो. आम्ही एक माध्यम असतो. माझ्या मनावर काय असतं, मी जर म्हणलो नाही असंच पाहिजे, वरिष्ठ नेतृत्वाला काय वाटतं, समाजाला काय वाटतं, ही भावना महत्वाची आहे ना, सगळ्यात महत्वाची. त्याच्यामुळे माझ्या चॉईसला काय महत्व नाही.
आपल्या अनेक बॅनरवर शरद पवार साहेबांचा फोटो दिसतोय, तर एकंदरीत अशी चर्चा झाली की तुम्ही नेमकं प्रवेश करून लोकसभा निवडणूक लढवणार आहे.
आणि काल आपल्या वाढदिवसानिमित्त जे बॅनर लागले त्यावरती भावी खासदार, दमदार आमदार, फिक्स खासदार असं उल्लेख दिसतो आहे.
काही जाहिरातीत पक्षाचे चिन्हही नव्हते कोणत्या.
हा.
काय असतं तुम्हाला एक सांगू का, कुठल्या एखाद्या कार्यकर्त्याचा नेत्याचा वाढदिवस असला तर जाहिरात कोण देत असतो? कार्यकर्ता देत असतो. ते कार्यकर्त्याला जे वाटतं ते करतो ना. त्याला काय आता मी जर माझ्या प्रोटोकॉलप्रमाणे जर जाहिरात टाकली असती तर मला सिस्टीमप्रमाणे आमच्या नेतृत्वांची फोटो बिटो ते आम्हाला आमचा प्रोटोकॉल असतो ना. मला जसा प्रोटोकॉल आहे तसं कार्यकर्त्यांना काय प्रोटोकॉल, प्रत्येकाला वाटतं चला टाकायचं टाकायचं, त्यांना त्याच्या मागलं काय एवढं त्यांचे विचार करण्याची विचार नाही करीत का ह्या जाहिरातीमुळे काय परिणाम होऊ शकतो, काय दुष्परिणाम होऊ शकतो. तर त्यांना वाटलं समज मी माझ्या नेत्याचा वाढदिवसाचा बॅनर लावला तर मला नाही वाटलं कोणाचं टाकायचं तर मी नाही टाकू शकत ना, तसं त्यांना वाटतं ना. तर त्यांचं काय हे नाही. समज माझ्या ऑफिशियल पेजवरून जर असं चुकीचं काही माझ्या हातून पडलं तर याचा अर्थ ते काहीतरी तथ्य धरता येतं. कार्यकर्त्यांचं काय, त्यांचं काय असेल.
गेले 5 वर्ष झाले भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत तिथं, आपण कसं पाहता त्यांच्या एकंदरीत विकास कामाकडे? लोकांमध्ये सकारात्मक आहे, नाराजी आहे, कसं पाहता?
काय असतं, प्रत्येक पदाधिकारी, प्रत्येक नेता त्याच्या त्याच्या जागेवर त्याच्या पद्धतीने काम करत असतो. आणि मी ह्या विचाराचा एक कार्यकर्ता आहे. कोण काय करतं आणि कोणाचं काम काय यापेक्षा आपलं काम महत्त्वाचं आहे. आपल्या कामाला आपण महत्त्व द्यायची. तर मग आपली त्याची रेष पुसण्यापेक्षा आपली रेष वाढवण्याचा प्रयत्न करायचा. त्यामुळे दुसऱ्यांकडं उगाच बोट दाखवणे, एक बोट दुसऱ्याकडे दाखवायचं, चार बोट आपल्याकडे होतात ना. त्यामुळं प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या पद्धतीने काम करतो माणूस, त्याला काय आपण नाव ठेवायचं, आपण आपलं काम करीत राहायचं.